काल आली तेव्हापासून बिझीच आहे, थोडा वेळ फक्त गप्पा गोष्टी झाल्या, तुम्ही तर बघितलेलंच आहे ब्लॉगमध्ये. आणि नंतर मग आज सकाळी एकदम उठणं झालं. सकाळी उठल्याबरोबर रेडी झाली, दीपालीला रेडी करून देत आहे कारण तिचं आहे फोटोशूट, छानपैकी फोटोशूट होणार आहे. ते तुम्हाला दीपालीच्या ब्लॉगवरच बघायला मिळणार आहे. मस्त एक शेतकऱ्याचं एक थीम ठेवलेली आहे आणि त्या थीमवर मस्त फोटोशूट होणार आहे. तर तसंच मला तिचं लुक करून द्यायचं होतं, तर ते लुक तुम्हाला थोड्या वेळाने बघायलाच मिळणार आहे कसं लुक पूर्ण झालेलं आहे ते. आता तिचा मेकअप करून देते. काल पण आली, त्यानंतर मग आम्ही छानपैकी ते पॅकिंग वगैरे केली, जे पण राहिलेलं होतं सर्व पेंडिंग काम कंप्लीट केलं. आणि नंतर मग रात्रीला पण अडीच एक वाजले होते झोपायला, तर रात्रीला पण तेच फेशियल किंवा मग डिटॅन हे ते सुरूच होतं. आणि नंतर नेल्स वगैरे लावले, तर खूप वेळ होऊन गेला होता. गप्पा गोष्टीत काहीच माहिती नाही पडत आणि छान वाटते असं गप्पा गोष्टीत सर्व करणं. आणि तेवढाच तर वेळ मिळतो आपण, नाहीतर मग आपण आपल्या आपल्या कामात राहतो, आपल्या घरी राहतो, तर तेव्हा तर मग एकमेकांसोबत बोलणं पण नाही होत, कॉलवर थोडंफार बोलणं होते. जेव्हा आपण भेटतो तेवढा वेळ आपण एकमेकांसोबत घालवायला पाहिजे. झोपणं आणि हे तर सर्व गोष्टी तर होतच राहतात, म्हणून मग तो वेळ सर्वांसोबत घातला आणि छानपैकी मस्त मजा आली. यावेळेला प्रोग्रामला तर खूपच मजा आली. तुम्ही मेन प्रोग्राम बघाल ना तर खूप छान वाटणार आहे तुम्हाला. बस जास्त वाट बघायला लावणार नाही आहोत तुम्हाला, बस नेक्स्ट व्लॉग मेन प्रोग्रामचाच असणार आहे. तर तुम्ही पण एन्जॉय करा, आम्ही पण खूप एन्जॉय केला आणि दीपाली पण खूप सुंदर दिसत होती, खूपच छान दिसत होती. तर बस बघून घ्याल. आणि हो, मेकअपची जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. तुमच्याकडे पण कोणता प्रोग्राम असेल, लग्न असेल किंवा मग काही बेबी शॉवरचा प्रोग्राम असेल, एंगेजमेंट असेल, तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. इन्स्टाला मला डी एम करा, तिथे मी ऑर्डर्स घेते. बस इथे दीपालीचा मेकअप आटोपला की लगेच आम्हाला निघायचं आहे, खूप तयारी करायची आहे. दुपारला सर्व पाहुणे येणार आहेत, त्याच्यानंतर तर मग काहीच होणार नाही आहे. नंतरचं पण जे सेकंड प्रोग्रामचं मेकअप आहे ते पण करायचं आहे. आता तर आउटडोअर शूट आहे तर त्याला जायचं आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Marathi Vlogger Kanchanवर. सर्वात आधी सांगा कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मी पण मजेत आहे. इथे मागे काय सुरू आहे बघा. हम्म, कारभारीन <laughs> कारभारीन हा लुक दाखवते दीपालीचा, जे मी रेडी करून दिलेला आहे तिला आता. आणि गोलूचं पण लुक दाखवते तुम्हाला कसं आहे. तर यांचं फोटोशूट होणार आहे. आम्ही आउटडोर जाणार आहोत एखाद्या शेतामध्ये आणि तिथे असं पूर्ण शेतकऱ्याचं लुक केलेलं आहे. तर ते शेतकऱ्याचा लुक, आता यांनी कुर्ता घातलेला आहे पण तो पूर्ण शेतकऱ्याचा जे लुक आहे तुम्हाला नंतर बघायला मिळणारच आहे. तर सध्या मी दाखवते तुम्हाला कसं आहे काय आहे. आणि हे बघा लुक, छान दिसत आहे ना दीपाली? आणि जे पूर्ण आहे जो व्हिडिओ आउटडोअर शूटचा तो तुम्हाला दीपालीच्या चॅनलवर बघायला मिळणारच आहे. तर आता फक्त यांचं लुक बघून घ्या तुम्ही. हे सर्व काढून ठेवलेलं इतकं सर्व सकाळपासून आम्ही लागलेलो आहोत या सर्व गोष्टींच्या मागे <laughs> ना शूटसाठी.
काय काय मागत. हम्म.
आणि ज्वेलरी वेळेवर अरेंज केली, सर्व गोष्टी म्हणजे वेळेवर सर्व गोष्टी झाल्या. आणि हे जे लुक आहे हे कम्प्लीट झालेलं आहे आज. कालपासून आम्ही लागलेलो आहे संध्याकाळपासून.
लुक दुसरा होता पण तो वेळेवर त्या दादानी चेंज केला.
हा
रात्री साडेनऊ वाजता सांगितलं, मग ते वेळेवरच सर्व झालं.
हा सर्व वेळेवर झाला. ज्वेलरी आम्हाला अरेंज करायला लागली, सर्व अरेंज करायला लागलं.
हा. हम्म.
आणि आम्ही पा पातळ जे आहे म्हणजे हे लुगडं जे आहे हे वेगळं ठरवलेलं होतं, म्हणजे नऊवारी वेगळी होती, पूर्ण म्हणजे रेडीमेडवाली होती.
हम्म.
आता आम्हाला हे नेसून द्यायला लागलं, हे सर्व काही करायला लागलं. ऑलरेडी साडी दीपालीकडे होती म्हणा, पण त्याचा प्रश्न नव्हता, प्रश्न होता ज्वेलरीचा प्रश्न.
हम्म.
तर आम्ही तो अरेंज केला रात्रीला, पण व्यवस्थित झालेला आहे.
हम्म.
हे आता सर्व सूप आणि ही काय म्हणतात याला का दवडी, हा सूप, हा हे सर्व काही घेऊन झालं.
हा, दवडी, दोन कांदे, तांदूळ. हा, गडवा त्यांनी अं, तांब्याचं सांगितलं पण मी स्टीलचाच घेतला, कारण की सर्व सामान आता पेटीमध्ये ठेवलेलं आहे ना.
स्टीलचं घेतलेलं आहे. अच्छा अच्छा, तर त्याच्यामुळे.
हा, म्हणून
आणि गोलूचं लुक अशा प्रकारचं आहे, पण हे ओरिजिनल लुक नाही आहे, हे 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 सर्व निघणार आहे आणि एकदम शेतकऱ्याचं लुक बघायला मिळणार.
हे निघणार आहे वरचं. <laughs>
ते तसं नंतर तुम्हाला दीपालीच्या चॅनल बघायला मिळणारच आहे.
हम्म.
तर सध्या तुम्ही हे फक्त एवढं बघून घ्या. आणि प्रोग्रामची गडबड सुरू आहे, घाई गडबड सुरू आहे प्रोग्रामची.
हो,
तर ते पण तिकडे आता हे सर्व काढून ठेवलेलं आहे, तुम्ही बघा. सर्व आचारी वगैरे येणार आहेत थोड्या वेळाने. आपला प्रोग्राम इथे होणार आहे समोर. हे सर्व क्लीन करायचं आहे, इथे मंडप वगैरे टाकायचं आहे. आणि आणखी काय काय खूप काही आहे, तर ते तुम्हाला नंतर हा संध्याकाळी बघायला मिळणारच आहे.
ते संध्याकाळी तुम्हाला पाहायला
आणि ब्लॉगमध्ये काही दीपालीच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, काही माझ्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, काहीतरी तुम्हाला दीपालीच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार, काहीतरी माझ्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार.
मला काहीतरी.
असा आमचा मिक्स ब्लॉग होणार आहे. तर तुम्ही बघा कंटिन्यू. आणि काय आणखी बोलायचं होतं मला बाकी तर तुम्हाला नंतरच बघायला मिळणार, कारण पाहुणे कोणतेच नाही आलेले आहे, पाहुणे दुपारनंतर येणार आहे. तर त्याच्यामुळे आम्ही काय विचार केला की आम्ही फोटोशूट करून येतो, नंतर मग ह्या सर्व गोष्टी. तांड्याचा मारुती कोणाकोणाला माहिती आहे कमेंट करून सांगाल मला.
हम्म.
आणि मी तर किती वर्षानंतर जात आहे तांड्याच्या मारुतीजवळ, म्हणजे जवळजवळ आपण तिकडच्या एकदम जुन्या घरी होतो ना राहायला, त्यावेळेला जात होती मी माझ्या मैत्रिणीच्या शेतामध्ये, एकदम ते याचं पानाचं शेत राहायचं तांडा, तर ती बारी होती हा, तर तिच्या शेतामध्ये जायचो आम्ही डबा पार्टी करायला.
हम्म. हा, म्हणतो त्याला.
तर आता तेव्हापासनं आज जाणार आहे, म्हणजे इतके वर्ष झाले जवळजवळ.
ठीक आहे, चिप्स.
मला तर असं वाटतंय की किती वीस एक वर्ष झाले असतील, हा सतरा अठरा तर पक्का.
पण हा, सतरा अठरा वर्ष. आणखी तुमच्या लग्नालाच पंधरा वर्ष झाले ना?
हा माझ्या लग्नालाच, त्याच्या आधी किती लहान होतो आम्ही त्यावेळेला, वीस वर्ष झालेलेच आहेत पक्का.
हा, मग वीस वर्ष झाले असेल.
तर वीस वर्षानंतर मी आज जाणार आहे.
देऊ तुला चिप्स?
हे तयारी वगैरे झालेली आहे पूर्ण, सर्व तयारी करून घ्यायची.
चिप्स हे पा.
उर्वी आणि उर्वीच्या ताब्यामध्ये मी राहणार आहे.
तिला असं बघ तिथे. हा उर्वी कुठे चालला आपण?
उर्वी कुठे चाललो आपण? हा बाळा
आता सोबत बोल ना आत्या.
कुठे कुठे? इकडे इकडे, ते काकाकडे नको बघू, इकडे इकडे.
ते काकाच पाहिजे तिला,
ए पिल्लू इकडे बघ ना,
तिला काकाच पाहिजे ना.
इकडे बघ ना बाळा. आज सर्व पाहुणे येणार आहेत दुपारपर्यंत.
हम्म चला घे चिप्स.
तर माही, अद्विक आणि मला काल माही अद्विक शिवाय करमतही नव्हतं रात्रीला. नंतर मग झोपायला गेली तर आईला म्हटले म्हटलं एकदम असं खाली खाली वाटत आहे, म्हटलं यावेळेला माही अद्विक नाही येत तर सोबतची सवय आहे ना.
हा ना, ते कसं ते मुलं असले की करमते.
आज सकाळी पण पप्पा म्हणत होते आता मुलं नाही आलेले तर असं वाटत नाही म्हणे की आपल्याकडे प्रोग्राम आहे म्हणून.
हम्म तो कसं अद्विक थोडस जास्त हे करतो की नाही मग.
तर अद्विक जास्त मस्त्या करतो, तर त्याच्यामुळे असं पप्पांना जास्त, आणि पप्पांच्या जवळजवळ जास्त राहतो ना, त्याच्याच्याने पप्पांना अद्विकची जास्त आठवण येत होते.
हा हम्म
आणि माही अद्विक असलं की चांगलं वाटतं, असं वाटते की हा प्रोग्राम आहे, कोणीतरी आलेला आहे म्हणून. आणि मी एकटी आली त्याच्यामुळे त्यांना वाटतही नाही मुलगी आली म्हणून आपली. <laughs> नाही खरे.
कसं मुलं असले की नाही घरामध्ये तर कलकल चालू राहते की नाही, मस्त चालू राहते.
चला हम्म त्याच्याच्याने
त्यांनी घर असं भरलेलं वाटते.
एकदम भरलेलं वाटतंय.
आणि आपण कसं मोठं फक्त आपले फोन आणि आपण.
चला निघायचं मग.
हा बस.
हा चला निघा चला.
श्री गणेशाय नमः.
शाय
नमः. चला
जय गजानन महाराज की.
महाराज की जय.
चला चांगल्या कामाला सुरुवात होणार आहे, मस्त फोटोशूट होणार आहे. दीपालीच्या चॅनलवर बघा आणि एन्जॉय करा मग.
हम्म
आणि आजचा प्रोग्राम तो पण एन्जॉय कराल, मस्त चांगला एन्जॉय कराल तुम्ही. हे सर्व व्हिडिओज खूप एन्जॉय कराल, कारण आम्ही स्वतःच एन्जॉय करत आहोत, तर त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा एन्जॉय कराल. असं समजा की आमच्यासोबत तुम्ही सुद्धा सामील आहात आमच्या घरी, आमच्या प्रोग्राम मध्ये, आणि एन्जॉय करा मस्त.
हात लाव एक. हा बढिया.
ए पोरी चला,
अहो
आलो आम्ही घरी आता. आण दाखव, एक मिनिट आले. इथे स्वयंपाकाची तयारी सुरू आहे घरी. ए कोण कोण आलेलं आहे?
मीच आली. कोण येणार आहे? केव्हाची वाट बघून राहिली आपली, बसली इथे थांबायचं.
अच्छा, अरे अगं तिकडे फोटोशूट साठी खूप वेळ झाला.
झालं?
झालं ना, मस्त झालं.
हा मामी, मामी आल्या ना का?
आजी हा खूप वेळच, किती वेळ झाला? तीन चार तास झाले जवळजवळ. खूप मस्त केलं, एक नंबर झाला.
झालं ना पण कम्प्लीट?
ते फोटोशूट आल्यानंतर म्हणजे जे फोटोज आणि व्हिडिओज येतील ना, एक नंबर वाटणार आहे.
तरी तू थोडंफार तर काढलंच असेल ना?
हो हो, थोडंफार बिहाइंड the scene घेतलेलं आहे ना.
हा तेच म्हटलं, पाहायला भेटतील ना मला.
हा घेतलेलं आहे. हा आता बघू, बघशील ना काय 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 घेतलेलं आहे. तर काय सुरू आहे दीपक जेवण?
जेवण चालू आहे.
हम्म वहिनी काय करते?
मला आवाज दिला फेशियल करायला.
फेशियल? अच्छा रात्रीला काय? रात्री दोन वाजता, दोन वाजता फेशियल आटोपलं आमचं. म्हटलं तुम्ही झोपलेले असाल दोन वाजता.
मला हे देणार कोणी?
हो हो करते ना, करून देते ना. काय चालू आहे आपला? काला जामुन, काला जामुन बनवणं सुरू आहे. हम्म काला जामुन बनवणं सुरू आहे. सर्व स्वयंपाकाची तयारी सुरूच आहे इथे. चला, आणि हे मंडप वगैरे इकडून ते नंतर बघायला मिळणारच आहे तुम्हाला. शूट मस्त झाला की नाही? <laughs> एक नंबर झाला. अगं खूप मस्त झाला शूट. <laughs>
याच्यात नाही आणलं का लाडू?
आणलं ना, थोडं आहे ना बिहाइंड the scene घेतलं ना. अरे मुन्नाला पाठवलं होतं. हा मुन्नाला पाठवलं, इतके छान छान अँगल घेतले
पेंड्या
मस्त. दोघं जणांनी खूप सुंदर पोज वगैरे हे ते खूप छान झालं. मला आवडलं बाबा, माझं म्हणजे माझी हौस पूर्ण झाल्यासारखं झालं ते खरंच. काका एकूण एक आई एकूण एक गोष्ट त्यांनी म्हणजे असं बारकाईने पाहिली, व्यवस्थित शूट.
म्हणून तर इतका उशीर लागला.
हा खूप.
काय होय?
आणि मेन म्हणजे त्या पोज आणि त्या सर्व गोष्टी एक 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 गोष्टी देणं, चिंचा बोरं उचलणं, हे सर्व सर्व मस्त केलेलं आहे.
हा,
खूप छान. तुम्हाला बघायला मिळणारच आहे. ऑफिशियल व्हिडिओ आला की अपलोड करणार आहोत, तर बघायला मिळणारच आहे ते. ते बघू कधी.
तुम्ही लवकर जेवण करा आता आणि पटकन तयारीला लागा.
हो हो हो, आमचं जेवण पण राहिलेलं आहे. हो, दीपालीची तयारी करायची राहिलेली आहे.
हा, तिची तयारी ला लागा आता लवकर.
मी हो हे नाही करायचं. हा आम्ही तिकडे होतो तोपर्यंत यांनी बघा किती छान सजवून ठेवलेलं आहे. वा वा. हम्म, टोपल्या वगैरे हे ते क्रेडिट. अच्छा यांनी यांनी नाही, फक्त कल्याणीनी.
कोणीच नव्हतं आपल्याला,
अच्छा अच्छा, क्रेडिट क्रेडिट कल्याणीला जातं त्याचं.
कोणीच नव्हतं.
Credit goes to Kalyani.
सामान आणलं मग वेळच होता, मग जाऊ दे.
चला चांगलं केलं, मस्त.
सामान आणलं.
आणि हे केळं मग याच्यामध्ये ठेवायचे का वेगळे असंच?
केळं आपण नाही, हे नाही ठेवणार, केळाची फणी तशीच टेबलवर.
अच्छा टोपली अगं ती त्याच्या खालचं निघालेली टोपली त्याच्यावर ठेवू शकतो ना आपण, ती जी त्याच्या खालची निघालेली होती ना त्या परडीच्या, नाही का बसणार नाही, पण छान वाटत आहे, मस्त सजवलेलं आहे.
त्याच्यात बसणार
आणि चहा आता थोडा चहा बनवून देणार आहे.
गुळाचं देऊ का?
हा गुडाचा.
दीदी पीठ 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 घालून पाहिजे मा बाईला आता पीठ.
ही अरे बापरे इकडे.
ये.
हम्म दीदी तू काय
आजी मी दीदी तू
होणार ग, कोणी येणार ग,
कोणी येणार ग?
ताई येणार ग, दादा येणार ग.
कोण येणार? दादा येणार का ताई येणार?
दादा येणार की ताई येणार हे नाही माहिती.
पीठ घालून देतो मी, पीठ पीठ घालून देतो ना. घे.
कसलं पीठ बाई, माहिती
हे पॅन्टले पीठ म्हणते ते.
पॅन्टला ती पीठ म्हणते. किती त्रास दिला, म्हणजे त्रास नाही दिला त्यांनी, तिने काय केलं म्हणजे तिने हा ती खेळली, मनसोक्त खेळली
तिच्या तिच्या हिचा हिचा नाही आहे का मिहूचा?
आहे ना. मी होतं तिच्या पप्पांना पाठवलं ना मी, त्यांनी अगं त्यांनी स्पेशल फोटो घेतले तिच्या खेळताना, हो पाण्यासोबत खेळताना याच्यात त्याच्यात खूप मस्त के. चला जेवण राहिलेलं आहे आमचं, जेवणच करून घेतो आधी आम्ही आणि नंतर मग चहा. आधी मी चहा ठेवायला लावला होता कल्याणीला. वाजले किती, अडीच वाजलेले आहेत आता. अजूनपर्यंत माझा व्हिडिओ सुद्धा केलेला नाही. आता मी व्हिडिओ लाईव्ह करते. आम्ही तिकडेच सर्व बिझी होतो आतापर्यंत, तर त्याच्यामुळे सर्व वेळ झालेला आहे. काय हरकत नाही, आता आम्ही जेवण करतो आणि जेवण केल्यानंतर बाकीचं जे मला आता दीपालीचं मेकअप पण करायचं आहे, बस जेवण केल्यानंतर त्यालाच लागणार आहे दीपालीचं मेकअप करायला, तर ते होणार. तर जेवायचं दीपाली आंटी राहिली का?
येस. आंटी जेवले का? हो, जेवलो आम्ही.
जेवले ना? बस तर मग आम्हीच राहिलेलो आहोत.
मी थांबत होती पण आई म्हणे की नंतर नंतर मी त्रास देईन, तर तू जेवून घे म्हणे.
नाही नाही नाही, काहीच नाही अगं, कशाला फालतू. हां बरं केलं, चल घेऊन घे.
आता तिला चारतो मी.
नाही तू तिला चार आणि आम्ही हे जेवण करतो. हां, मंडप टाकणं सुरू आहे, आपलं डेकोरेशन वगैरे सर्व सुरू आहे इथे. दादा हे जे फ्लॉवरचे हे आहेत ना, हे काढून टाका. त्याच्या कुंड्या आहेत ना, त्या काढून टाका, त्या नका ठेवू. त्या जिथे जिथे लावलेल्या आहेत त्या सर्व काढून टाका. बाकीचं राहू द्या, जे पण आहे ते छान दिसत आहे. लाड कशाची आहे? वड्यांची, दही वड्यांची. अच्छा चला तर मग मी इथेच या ब्लॉगला थांबवते आणि भेटते तुम्हाला नवीन छानशा ब्लॉगमध्ये. आणि नेक्स्ट ब्लॉग जो आहे तुम्हाला मेन प्रोग्रामचा बघायला मिळणार आहे, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते.